नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा सर्वांना सुप्रभात. आणि आज मासाहेब जिजाऊंचा जन्मदिवस आहे, तर सगळ्यांना राजमाता मासाहेब जिजाऊंच्या जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ होते, जवळपास एक महिन्यांनी मी हा व्हिडिओ टाकतोय. तर आज आम्ही चाललेलो आहे, थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेलच, तर तिरुपतीला चाललेलो आहे आज आम्ही. तर फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे, कारण पहिल्यांदाच चाललेलो आहे. सो प्रवास कसा कसा होतो हे नक्की बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तर मंडळी बघू आता प्रवास कसा कसा असणार आहे. आता आम्ही सिटी बसने जाणार आहोत रेल्वे स्टेशनला कोल्हापूरच्या, आणि तिथून मग आपली हरिप्रिया एक्सप्रेस म्हणून ट्रेन आहे, तर ती पकडायची आहे आपल्याला. तर 11 वाजून 40 मिनिटांनी, आता सध्या वाजलेले आहेत 10:15. तर आत्ता आम्ही बाहेर पडतो, कारण सिटी बसने जायचं म्हणलं तर थोडं वेळ लागणार, ट्रॅफिक वगैरे असतं. सो चला निघूया. मंडळी आता आलेलो आहे बस स्टॉपवरती. सो सिटी बसची वाट बघतोय. बस आल्यानंतर मग स्टेशनची बस पकडून मग जाणार आहे स्टेशनवर. तर मंडळी जस्ट पोचलेलं आहे कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराज टर्मिनसवरती. तर मंडळी जस्ट पोचलेलं आहे कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनवरती. तर सुमित मला सोडायला आला होता आणि अक्षय बाकीच्यांना घेऊन येत आहे, तो फोर व्हीलरमधनं आहे. सो मी पहिल्यांदा पुढं आलेलो आहे स्टेशनवरती आणि माझ्या एका मित्राचं कन्फर्म तिकीट नाही आहे. सो त्याचं तिकीटचं काय झालं हे बघण्यासाठी मी आता स्टेशनमध्ये आज चाललेलो आहे.
दोघांसोबत जाऊ शकता कुठेही बसत.
ओके ओके, चालेल, नो नो.
सँडल काढून घ्या.
ओके.
ते आले की.
भावानो, हॅपी जर्नी. चला Bye bye guys.
Happy journey. चला.
चला. तर मंडळी 11 वाजून 40 मिनिटांनी आमची ट्रेन आहे तिरुपती हरिप्रिया एक्सप्रेस. सो आता ऋतुराज तिकीट काढत आहे, त्याचं कन्फर्म झालेलं नाही. सो जनरलचे तिकीट काढत आहे. इकडं गणेश आहे आणि तिकडे निखिल उभारलाय.
काय हे जात नाही.
तर असे आम्ही 5 जण आहोत. हां,
तर मंडळी, अशी आमची आजची ट्रिप चालवत आहे तिरुपतीसाठी. आत्ता आम्ही आहे कोल्हापूर स्टेशनवर. आता वाजलेत 11, अजून अर्धा तासात आमची ट्रेन येईल. आमचा एस डबा आहे, डब्याच्या ठिकाणीच आम्ही थांबलेलो आहे. उत्सुकता आहे तिरुपतीची. गोविंदा गोविंदा. आपली कन्फर्म मिळाली ना, RC cancel केली तर किती पैसे जाणार? जावा एक इकडे ना. ते गोम्या जाऊ काय बाबा?
Bye.
Bye bye.
Okay.
मंडळी, गुड मॉर्निंग. आम्ही काल तात्काळमध्ये गडबडीत रेल्वे बुक केलेली, त्यामध्ये आम्हाला 5 सीटा कन्फर्म मिळाल्या. 11 वाजता तात्काळ तिकीट दुसऱ्या दिवशीच्या ट्रेनसाठी ओपन होतंय. काल मोबाईलवर IRCTच्या ॲपवरून आम्ही बुक केलं होतं. आम्हाला या 4 सीटा मिळालेल्या आहेत. ही अप्पर सीट आहे, इथली मधली ही अप्पर, आणि या साईडची एक आम्हाला सीट मिळालेली आहे.
तर मित्रांनो, सफर चालू झालेला आहे. ट्रेन कोल्हापूर स्टेशन सुटलेली आहे. आता तिरुपतीकडे आम्ही प्रस्थान करत आहोत.
तर मंडळी जस्ट ट्रेन सुटलेली आहे कोल्हापूर स्टेशनवरून आणि बरोबर 11:40 झालेले आहेत. सो फायनली आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे तिरुपतीला जाण्यासाठी. तर पुढचा प्रवास कसा कसा असणार आहे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
गोविंदा गोविंदा.
तर मंडळी जस्ट सफर सुरू झालेली आहे तिरुपतीला जाण्यासाठी आणि हे आमचं कोल्हापूर मस्त हा राजारामपुरी एरिया आहे साईडचा. सो इकडं फ्रेंड्स बसलेले आहेत माझे चौघजण. तर मंडळी समोर एक छोटा मुलगा बसला आहे ट्रेनमध्ये. तर आता मी त्याच्याकडे बघितलं तर त्यानं डोळा मारला मला.
निवांत मिरजात आल्यानंतर जीवन खाऊन 2 वाजता भेटणार.
कुठं कुठला पुढं असतो देव?
अरे आता ये मिरजा चढतात तुम्ही.
नाही, पुढं असतो का म्हणलं?
हो होय, एसी मध्ये बसतात.
वा वा, मस्तपैकी शेंगदाणे घेतले त्यानं.
एक दोन
हा एक प्लेट
मला पैसे थोडं द्या.
शेंगदाणा. भारी.
नाही,
तर मंडळी जस्ट पोचलेलो आहे मिरज जंक्शन येथे आणि इथून आता परत थोडा वेळ थांबेल, ट्रेन निघेल. सो भूक लागली आहे, वडापाव घ्यायला चाललेलो आहे आता आम्ही.
तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहे मिरज जंक्शनवर.
हां,
मिरज जंक्शनवर एक 15 ते 20 मिनिटं रेल्वे थांबते, कारण की याचं जे इंजिन असतं ते पुढं असतं, ते काढून परत बॅक साईडला जोडते आणि आमची मग कर्नाटकात यात्रा चालू होते कर्नाटक ट्रॅकसाठी.
कर्नाटकमध्ये. हां,
गोविंदा गोविंदा.
तर मंडळी वडापाव खाणार आहे आता, भूक लागलेली आहे. सो
गरम आहेत का वडे?
अरे एकदम गरम
5 वडे द्या. कितीला वडा? नुसता वडा पाहिजे.
50 रुपये,
वडापाव एक वडापाव
30 रुपये, एक नहीं दो, एकदम गरम है। भला आन लगाओ, अरे आन लगाओ, अभी बन के आता ही है राजे।
देखो. हाँ,
कितना दूं?
5 दो, 5 पेपर दो, का प्लेट है.
तर मंडळी 1 वाजून 20 मिनटं झालेले आहेत आणि मिरजमधून आमची ट्रेन सुटलेली आहे. आता मिरजमधून पुढं आम्ही आता प्रवास करत आहे.
तर मंडळी जस्ट पोहोचलेलो आहे बेळगावमध्ये आणि साधारण किती वाजले तरी 3:45 वाजलेले आहेत.
स्मार्ट सिटीमधलं स्टेशन कर्नाटकात.
तर मंडळी बेळगाव स्मार्ट सिटी आहे. तर हे स्टेशन बघा किती स्वच्छ वगैरे आहे, एकदम मस्त आहे. म्हणजे अगदी बाहेरच्या देशात गेल्यासारखं फील होतंय. आणि हे पहिल्यांदाच मी स्टेशन बघितलेलं आहे. तर मंडळी वाजलेले आहेत 4 आणि वेळ झालेली आहे चहाची. तर बेळगावमध्ये आहे आता मी आणि चहा मागवलेला आहे, सोबतच ब्रेड आणि जाम.
तुला फोन करू थोड्या वेळानं. रेल्वेमध्ये फोन चार्जिंग होत नाही रे.
गोमे पास कर एक, पहिला चहा घेऊया. चहा गरम गार.
वा
दिला 50% होते.
बरं, पाणी लागणार आहे नाही, बिस्किट लागणार आहे.
वा, फार्म हाऊसवरचा शेफ आपला चिकन 65 करणारा.
बिस्किट नको बघा.
अरे मला
हे बघ
इथे चहा आणि चकली खायचं सुरू आहे. वा,
मी बोलतो थांब. तर मंडळी आता मी वाजले 4 वाजून गेले ऍक्च्युली. आम्ही बेळगावच्या पुढे आलोय. दुपारी आमची थोडा एक एक चपाती खाऊन थोडा लंच झाला होता. थोडा आता जरा पोटाला आधार म्हणून आम्ही ब्रेड आणि जाम थोडं सोबत घेतलंय आणि चहा हा मस्तपैकी जरा आम्ही ब्रेकफास्ट टाईप आम्ही नाश्ता करतोय आता. या तुम्ही
बाई, कसला गरम आहे रे चहा.
कमी सांगा जरा.
एक मिनिट, अरे 2.
ते वेल्लोरचं गोल्डन टेम्पल लोकांना सांगा तुम्हाला वेल्लोरला विचार.
तर म्हणजे संध्याकाळचे 8:45 वाजलेले आहेत आणि आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. सो घरूनच थोडंफार आणलं होतं जेवण आणि आता जेवायला बसलेलं आहे. तर समोर बसलेले आहेत गणेश आणि ऋतुराज आणि साईडला माझ्या निखिल आणि प्रथमेश आहे. हां गण्या.
तर सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही राणीगुंटा काय राणीगुंटा जंक्शनच्या जवळ आहे. सो इथून अजून एक 10 किलोमीटर अंतर डिस्टन्स राहिलेलं आहे आपल्या तिरुपतीचं. सो आता कॉफी आलेली आहे, तर कॉफी पिणार आहे आता आम्ही.
आता जस्ट आम्ही पोहोचलेलो आहे तिरुपती रेल्वे स्टेशनवर. आता इथनं पुढचा प्रवास आम्ही चालू करणार तिरुमाला पर्यंतचा.
तर मंडळी जस्ट पोहोचलेलो आहे तिरुपतीमध्ये आणि साधारण सकाळचे किती वाजले रे? 8:15 काय 8:30, 8:30, 8:30 वाजलेले आहेत. अर्धा तास ट्रेन थोडी लेट झाली. सो आता बघू इथून ऑटो वगैरे पकडून आम्हाला रूम्स वगैरे बघायला जायचं. तर म्हणजे आता आम्ही चाललेलो आहे सेवा दर्शन पास घेण्यासाठी.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आम्ही आलो आहे विष्णू निवास कॉम्प्लेक्समध्ये. इथं सर्व दर्शन तिकीट फ्रीमध्ये मिळालं जातं. आत्ता आमचे स्लॉट आहेत ते उद्या सकाळी 5, 6 आणि 7चे स्लॉट आहेत. आता बघू आम्हाला कुठलं तिकीट मिळते.
तर मंडळी सर्व दर्शन पाससाठी आम्ही इथं आलो होतो. तर देवस्थानतर्फे हे पासेस दिले जातात. तर आम्हाला पास मिळालेला आहे. सो पहाटे 4 वाजताची टायमिंग आहे. उद्या पहाटे 4 वाजताचं दर्शन टायमिंग आम्हाला दिलेले आहे. सो उद्या पहाटे 4 वाजता आम्ही दर्शनासाठी जाणार आहे. तर आता बघू प्लॅनिंग कसं ठरते. एकतर आम्ही इथं खाली थांबणार आहे किंवा वरती मंदिराजवळ जाऊन थांबणार आहे रूम बघून. तर बघू कसं कसं काय काय ठरते. आधी आपण त्यासाठी नाश्ता करणार आहे.
मला ऐकत नाही त्यांना फोन करू का नको बरं?
आपलं 4ला रिपोर्टिंग टायमिंग फिक्स आहे. हा.
बाहेर आल्यानंतर इथे खालच्या साईडला विष्णू निवासम म्हणून आहे, तर तिथं आम्हाला सर्व दर्शनचे पास भेटले. तर म्हणजे नाश्ता केल्यानंतर चहा प्यायची इच्छा होती. सो इथं एक टपरी आहे छोटीशी, तिथे चहा पिण्यासाठी थांबलेलो आहे. आणि शेजारीच इथं एक आपल्या महाराष्ट्रातलंच भोजनालय आहे, जे की लातूरकर आहेत, लातूरकर मराठवाडा भोजनालय यांचं. तर महाराष्ट्रातले कोणी लोक असतील तर तिरुपती आल्यानंतर स्टेशनपासून खालच्या रोडला चालत आला की इथेच लगेचच तुम्हाला लेफ्ट साईडला लातूरकर मराठवाडा भोजनालय लागतं. तर आपल्या महाराष्ट्रातील लोकांचं इथं हॉटेल बघून खूप भारी वाटलं, अभिमान वाटला. आणि आंध्र प्रदेशमध्ये जय महाराष्ट्र असं त्यांनी टॅगलाईन दिलेले आहे. तर त्यांनी स्वर्गीय माननीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा सुद्धा इथं फोटो लावलेला आहे. सो खूप भारी वाटलं महाराष्ट्रातल्या लोकांना असं बिझनेस करताना बघून आंध्र प्रदेशमध्ये. तर मंडळी इलेक्ट्रिक बसेस इथून वरती बालाजी मंदिरामध्ये जातात. तर 110 रुपये तिकीट आहे. तर AC बस आहे फुल आणि इलेक्ट्रिक आहे. सो आम्ही 5 जण इथं बसलेलो आहे आणि थोड्या वेळात बस निघेल. वरती जायला साधारणतः 1 तासभर लागतो, कारण घाट सेक्शन आहे. सो तिथे पोहोचल्यानंतर आपण भेटूया.
मुंबई का जोडणारा असा काय रस्ता आहे.
नवी मुंबई आणि
हो, यो कडा बघितला वरचा.
तर मंडळी बसमधले तिकीट्स काढल्यानंतर पुढे आल्यानंतर परत आम्हाला उतरवलं गेलं. तर आपल्याकडे जे काही बॅग्स वगैरे असतात सो त्याची चेकिंग होते आणि मग चेक करून मग पुन्हा परत बसमध्ये चढून आपल्याला ज्या काही आपल्या बॅग्स आहेत ते चेक होतात आणि चेक करून झाल्यानंतर मग पुन्हा सगळ्यांना बसमधून वरती नेलं जातं.
10:15 वाजले, आपला अंगावर तिकीट काढायचे.
हे गोम्या, गोम्या कुठं आहे?
तर भरपूर मोठा हा टोल नाका, टोल नाका आहे हो.
ते जॅकेट काढ, जॅकेटमध्ये बॉक्स आता टाकून देऊया.
तू बॉक्स टाकून दे.
तर म्हणजे हे असं चेकिंग केलं जातं, सगळ्यांच्या बॅग्स वगैरे चेक केल्या जातात आणि मग वरती सोडलं जातं. तर म्हणजे असे मशीन आहे, ते बॅग वगैरे चेक होतात आणि स्क्रीनवरती तुम्हाला असं दिसतं. 100% पळवते.
म्युझिक आहे.
वाव.
छान गाणं लागलं
तर म्हणजे जस्ट वरती पोचलेलो आहे, बसमधून आत्ता जस्टच उतरलेलो आहे. सो इथून पुढं आता आम्ही रूम वगैरे बघणार आहे आणि रूम बुक करून वगैरे फ्रेश वगैरे होऊन मग आजचा दिवस काय दर्शन नाहीच आहे. सो आसपासचा एरिया फिरून मग उद्या पहाटे 4 वाजता दर्शनासाठी निघणार आहे. तर म्हणजे आम्ही रूमसाठी टोकन घेण्यासाठी रांगेत उभारलोय, तर भरपूर मोठी रांग आहे. सो टोकन घेतल्यानंतर मग रूमचं आम्ही बघणार आहे टोकन घेऊन. तर म्हणजे हे असं टोकन दिलं जातं रूमसाठी. सो त्याच्यानंतर मग मोबाईलला तुम्हाला मेसेज येतो की तुम्हाला नेमकं कुठल्या बिल्डिंगला जायचं आहे आणि तुमची रूम कोणती असणार आहे. नाही आहे ना, नाही आहे. तर मंडळी इथं प्रसाद वगैरे वाटला जातो. सो भूक लागलेली आहे, सो प्रसाद घेण्यासाठी आम्ही आता लाईनमध्ये थांबलेलो आहे. तर मंडळी जवळपास 12 वाजता आम्ही टोकन काढलं होतं. आता वाजले आहेत अडीच पावणे तीन. 2-2.5 तासांच्या प्रतीक्षेनंतर आम्हाला फायनली रूम भेटलेली आहे. तरी पाठीमागे बघताय तर ती आमची आहे रूम. सो आता आम्ही थोडंसं फ्रेश वगैरे होणार आहे आणि मग 4-4:30 वाजता आम्ही केस कटिंगसाठी जाणार आहे.
मिक्स हुआ दादा.
तर मंडळी फ्रेश वगैरे झाल्यानंतर आता आम्ही आलेलो आहे चहा पिण्यासाठी. सो थोडे चहा वगैरे पिऊन आम्ही मग केस कटिंगसाठी जाणार आहे. तर मंडळी केस कटिंगला आल्यानंतर त्यांनी असे एक टोकन दिलेलं आहे आणि ब्लेड दिलेलं आहे आणि हॉल 3मध्ये 46 नंबरचं हे आहे. तर बघूया आपण कुठे आहे. गोविंदा. तर मंडळी आम्ही आता केस कटिंग करून प्रसाद वगैरे घेतलेला आहे आणि आता रूमवरती जाऊन आम्ही प्रसाद खाणार आहे. स्टॉल्स आहेत, टोप्या वगैरे, लुंगी वगैरे, देवाच्या मूर्त्या वगैरे, असं सगळे हे असे कंटिन्युअसली स्टॉल्स आहेत. म्हणजे आता आम्ही 2 रूम घेतल्या होत्या. सो मी आणि गणेश एका रूममध्ये होतो आणि बाकीचे तिघे एका रूममध्ये. तर बघूया त्यांचं काय चाललंय. तर त्यांच्या रूममध्ये चाललोय आम्ही. ओपन the door guys, दरवाजा उघड, तेरे को दिखा था, आगे जाओ.
टीटीडी टीटीडी देवस्थानम देवस्थानम गोविंदा गोविंदा.
और यहाँ पे बैठ गए हैं कार्यकर्ते. ऋत्या कुठे रे? अरे यहाँ पे ये लप्पा छुपी खेल रहा है.
इथं लाव की मधी का लावा तू?
तर मंडळी इथे सुद्धा असे स्टॉल्स वगैरे आहेत, लहान मुलांचे कपडे वगैरे, खेळणी आणि देवाच्या मूर्त्या वगैरे हे असे. तर मंडळी इथं असं मस्तपैकी कारंजा वगैरे आहे, भारी आहे. आणि तिकडं मूर्ती आहे बघा बालाजीची, म्हणजे बाहेरच्या साईडला. आणि इथून आत एंट्री आहे मंदिराकडे जाण्यासाठी, या कमानीतून आत. तर इथं मंदिराच्या एंट्रन्सला बरोबर बालाजींची मूर्ती आहे. तर खूप छान मूर्ती आहे. तर हीच एवढी भारी आहे तर मंदिरातली खूप ह्याच्यापेक्षा पण भारी असणार आहे. सो इथं बघतानाच मूर्ती एवढं प्रसन्न वाटतं की दर्शन एकदा कधी होते अशी एक्साइटमेंट आहे. तर पहाटे 4 वाजता आमचं दर्शन असणार आहे. तर मंडळी फायनली मंदिर परिसरात पोहोचलेलं आहे. पाठीमागे तुम्ही बघत असाल, तुम्हाला शिखर दिसत असेल तर ते बालाजी मंदिराचं शिखर आहे आणि खूप भारी वाटत आहे. आणि उद्या पहाटे 4 वाजता जेव्हा दर्शन मी घेईन तेव्हा खूप मस्त वाटणार आहे. आत्ताच उत्सुकता लागली, आता जायची इच्छा झाली, बट पास असल्यामुळे पहाटे 4चा पास दिला त्यांनी, तर 4ला दर्शन स्टार्ट होणार आमचं. बघू कधी दर्शन होतं. गर्दी तर असते पण पासमुळे लवकर दर्शन होईल असं वाटतंय. आणि बरीच लोकं अशी मंदिर परिसरात येऊन बसलेली आहेत बघा. मंदिराच्या शेजारी इथं असं एक भव्य सेटअप उभा केलेला आहे आणि बालाजींची मूर्ती आहे. तर खूप छान सेटअप आहे हा. आणि I think मला वाटतं ह्याचं स्क्रीनिंग वगैरे होते, कारण कॅमेरा वगैरे लावलेले आहे, त्याचं स्क्रीनिंग वगैरे कुठेतरी होत असणार आहे. आणि ही मूर्ती पण एकदम देखणी आहे बघा.
मंदिर परिसरात थोडं बसल्यानंतर आम्ही चाललेलो आहे प्रसाद घेण्यासाठी. तर टायमिंग झाली की परत प्रसाद मिळत नाही, सो आत्ता जाऊन आम्ही जेवणार आहे. तर बघूयात प्रसादामध्ये आपल्याला काय काय आहे, तर प्रसादामध्ये काय काय अवेलेबल आहे ते आपण आता बघूया. तर मंडळी आत एंट्री केल्या गेल्या भव्य असं मोठं हे चित्र आपल्याला दिसतं.
वरनं मस्त येतो फोटो.
आणि हे जे काही चित्र आहे तर त्याच्या खाली ही अशी छान अशी झाडं लावलेली आहेत त्यांनी.
पॅनोरमा मध्ये बघ कसं येते.
तर मंडळी इथं असे वेगवेगळे हॉल आहेत. तर हा एक नंबरचा हॉल आहे आणि तिकडे आता बैठक व्यवस्था फुल्ल झाली 2 नंबरचा हॉलला. सो इथं अशी बैठक व्यवस्था एक आहे.
हे डायरेक्ट
हा एक नंबरचा हॉल आहे जिथं बैठक व्यवस्था एका वेळी भरपूर लोक इथे बसू शकतात. आणि त्यांनी ऑलरेडी पानं वगैरे लावलेली आहेत जेवणाची.
यावर मध्ये म्हणा आता.
तर मंडळी अशा केळीच्या पानामध्ये प्रसाद दिला जातो. तर ही खीर आहे, भाजी आहे. तर मंडळी जेवण झाल्यानंतर तिथे बाहेर पान वगैरे विक्री होत होते. तर मी तर म्हणते की पान खाऊया. तर खूप छान पान आहे इकडचं. नेहमी आम्ही तिकडे मसाला पान वगैरे खातो, इकडचं सुद्धा पान खूप मस्त आहे. तर मंडळी आम्ही आता मंदिर परिसरातून फिरून आलेलो आहे. तर ऋतुराज, निखिल आणि प्रथमेश ते या खोलीत झोपणार आहेत. सो त्यांना बाय करून आम्ही आता आमच्या खोलीवरती चाललेलो आहे. हे चला bye bye, good night, bye bye, good night.
प्रसाद सगळ्यांना पुरते काय? एक लाडू किती?
दोघंच आली बागणी.
एक लाडू देऊ आपण.